काल अजितदादा पवार आणि सुप्रियाताई सुळे या दोन्हीही बहीण भावांची प्रेस कॉन्फरन्स झाली. यामध्ये पत्रकारांनी ज्या वेळेस अजितदादा पवार यांना प्रश्न विचारला आणि तो प्रश्न होता अर्थातच सध्या गाजत असलेल्या नगरमधील त्यांचे जे आमदार आहेत संग्राम जगताप, ज्या आमदाराने अलीकडेच आपला गिअर बदललाय आणि त्यांनी हिंदुत्ववादी म्हणजे नितेश राणे यांच्यासारखी भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. खरं तर या आमदारांचा इतिहास हा खूपच असा इंटरेस्टिंग आहे. मात्र प्रश्न आधी ज्यावेळेस अजितदादा पवार यांना पत्रकारांनी याच आमदारांविषयी छेडला आणि पत्रकारांनी विचारलं की दादा तुम्ही तर रोखठोक भूमिका घेता, मात्र हल्ली असं आता दिसतंय की तुमचेच आमदार तुम्हाला फारसं काही किंमत देताना दिसत नाहीत किंवा तुमचा वचक तुमच्या आमदारावर राहिलेला नाहीये का? त्यावेळेस अजितदादा पवार थोडेसे चिडले, मात्र आमच्या पक्षाचे जी काय शिस्तपालन वगैरे जे समजते ते बघून घ्यायला असं म्हणून त्यांनी काढता पाय घेतला. मात्र इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की याच संग्राम जगताप यांना अजितदादा पवार यांनी एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा डाफरलेला आहे. आणि असं असताना सुद्धा आणि ज्या त्या ठिकाणी दमबाजी करण्याची सवय अजितदादा पवार यांना असताना सुद्धा त्याच अजितदादा पवार यांना फाट्यावर मारण्याची हिंमत, धमक संग्राम जगताप अचानकपणे का बरं दाखवत आहेत? यामागे खूप मोठं असं कांड देखील आहे. हो, आणि या कांडामागे आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे ना की या संग्राम जगताप यांचा इतिहास बघितला ना तर पूर्णपणे काँग्रेसमय आहे, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमय आहे. इतके दिवस त्यांना आमदार म्हणून ओळख किंवा ते सातत्यानं जे निवडून यायचे अर्थात ते मुस्लिम मतांच्या जोरावर निवडून यायचे, कारण नगर शहरामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या मोठी आहे. त्यामुळं व्हायचं काय की शिवसेना सातत्यानं म्हणजे ठाकरेंचा उमेदवार त्या ठिकाणी समोर असायचा, पण त्यांचा पराभव व्हायचा आणि संग्राम जगताप हे काँग्रेस एनसीपीच्या जीवावर निवडून यायचे. मात्र अचानक त्यांनी गिअर का बदललाय, याच्या पाठीमागं खरंच सुजय विखे आहेत का किंवा भारतीय जनता पक्ष आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं जे कांड हा शब्द वापरला तो म्हणजे अजितदादा यांचा पक्ष फोडण्याचा अंतर्गत प्लॅन भाजपनं आखलाय का? अजितदादा पवार यांचे एक एक आमदार त्यांना एक अशी भूमिका घ्यायला लावायची आणि हळूहळू एक एक करून अजितदादा पवार असतील किंवा शिंदे यांचे आमदार आपल्याकडे खेचण्याचा भारतीय जनता पक्षाचा हा एक सुप्त असा प्लॅन आहे. कारण संग्राम जगताप यांची आजपर्यंतची भूमिका जर घेतली तर मुस्लिम धार्जिनी राहिलेली आहे, ते पूर्णपणे मुस्लिम विचारांशी समर्थित राहिलेले आहेत. मग अचानक असं कुठलं वारं बरं घुसलं त्यांच्या अंगात की अचानक त्यांना असं साक्षात्कार झाला की नाही नाही, आता इतके 5-25 वर्ष आपण मुस्लिम धार्जिना राजकारण केलंय, मात्र आता आपण मात्र हिंदुत्ववादी झालेलो आहोत आणि आता इथून पुढे आपण हिंदुत्ववादी भूमिका घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळंच जे काय भाषण काल म्हणजे आतापर्यंत नितेश राणे, पडळकर आणि हे तिसरे महाशय त्यांच्या भर पडली संग्राम जगताप यांची. काल जगताप यांनी जे एक वाक्य वापरलं की आता हिंदूंचा सण येतोय आणि हिंदू दुकानदाराकडून तुम्ही खरेदी करा. खरं तर कुणाकडून खरेदी करायची हा ज्याचा त्याचा विषय जरी असला तर इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की अचानक जगताप यांनी गिअर का बदललेला आहे.
कारण आतापर्यंत ज्या मुस्लिम मतदारांच्या जीवावर ते आमदार आणि त्यांना एक राजकारणात ओळख भेटले, आता अचानकपणे त्यांनी त्याच समाजाविषयी विपरीत भूमिका का बरं घेतली? आणि त्याहूनही इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की अजितदादा पवार म्हणजे जे की धडाकेबाज आणि मागचा पुढचा विचार न करणे आणि डायरेक्ट ठोक भूमिका घेणारे, जे काय ते तोंडावर म्हणजे तडक आणि भडक ज्याला आपण म्हणतो अशी भूमिका असणारे अजितदादा पवार यांना ते का बरं जुमानत नाहीत याचा विचार एक तर त्यांनी कंप्लीटपणे हा निर्णय घेतला की पक्षानं त्यांच्यावर कारवाई करावी. ते पक्षाकडून कारवाईची वाट बघतायत आणि ज्या क्षणी त्यांच्यावर कारवाई होईल त्या क्षणी ते भारतीय जनता पक्षाशी वाट धरतील. कारण इतकी प्रखर भूमिका घेतली याचा अर्थ त्यांनी काहीतरी विचार नक्कीच केला. अर्थात कुठेतरी भारतीय जनता पक्षानं त्यांना फूस लावली नाही कशावरून, कारण मागच्या काही महिन्यापासून आपण बघितलं तर सुजय विखे पाटील असतील किंवा इतर भाजपचे जे काही नेते असतील ते सातत्यानं ही भूमिका त्या ठिकाणी घेताना दिसत आहेत. आणि त्याला कुठंतरी म्हणजेच सुजय विखे यांनी त्यांना फोस लावलेली आहे का की चला तुम्ही हे एक भारतीय जनता पक्षामध्ये यायचं जर म्हटलं तर तुमची जी इमेज आहे ती बदलायला पाहिजे. तुमची सध्याची इमेज हे काँग्रेस धार्जिनी, मुस्लिम धार्जिनी आहे. गेले 20-25 वर्ष तुम्ही त्यामध्ये राहिलेला आहात. आता जर तुम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये यायचं असेल तर आधी तुम्हाला तुमची इमेज बदलावी लागेल आणि त्यामुळं पुढं त्यांना कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये जायचं आहे. आणि त्यासाठी म्हणून कोण अजितदादा पवार, कोण उपमुख्यमंत्री, कुठला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा विचार त्यांनी केलाय. आणि त्यामुळं सरळ सरळ त्यांनी त्यांच्या पक्षाला, त्यांच्या नेत्याला आणि अजितदादा पवार यांना सपशेल फाट्यावर मारलेला आहे. त्यामुळं कुठेतरी आता नोटीस वगैरे जरी पाठवली असली तरी सुप्रियाताई यांनी जे सांगितलं की नोटिसा वगैरे काय पाठवताय, 3-3 4-4 वेळेस सांगून सुद्धा ते जर ऐकत नसतील तर सरळ त्यांना हाकलून द्या, अशी त्यांनी एकदम टोकदार भूमिका जरी घेतली असली तरी अजितदादा पवार यांना मात्र कळून चुकलंय की 2029 येईपर्यंत एक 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 करत भारतीय जनता पक्ष आमदार मोहरे हे गळाला लावणार आणि अतिशय कमकुवत अशी कंडिशन शिंदे आणि अजितदादा पवार यांची भारतीय जनता पक्ष करणार, हे 100 नव्हे 101% बरोबर आहे. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.